आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज लाईव्ह.
नमस्कार, मी तुकाराम साळुंके आपणा सर्वांचं पुन्हा एकदा स्वराज लाईव्ह ह्या न्यूज चॅनलमध्ये स्वागत करतो. प्रेक्षको, आजचा आपला मुद्दा आहे, खरंच तटकरे धोकेबाज आहेत का? हा प्रश्न आता रायगडच्या राजकारणात पुन्हा ऐकू येतोय, कारण महायुतीमधला संघर्ष आता उघडपणे पेटलाय. एकीकडे खासदार सुनील तटकरे तर दुसरीकडे मंत्री भरतशेठ गोगावले. गेल्या काही दिवसात रायगड जिल्ह्यात राजकारण इतकं तापलंय की खुद्द महायुतीतच एका जिल्ह्यात दोन पार्ट्यांमध्ये विघटन झालंय. शिवसेनेचे तीन तीन आमदार भरत गोगावले, महेंद्र थोरवे, महेंद्र दळवी हे सार्वजनिकरित्या म्हणतायत की तटकरे हे विश्वासघातकी आहेत. मात्र तटकरे म्हणतायत मी महायुतीचं काम प्रामाणिकपणे करतोय, पण त्यांच्या हालचाली काहीतरी वेगळंच सांगतायत. भरतशेठ गोगावले यांच्याच महाड मतदारसंघात तटकरे यांनी स्नेहल जगताप यांना राष्ट्रवादीत घेऊन थेट मैदानात उतरवलंय. हा थेट गोगावलेंना टार्गेट करणारा डावच म्हणावा लागेल. माणगाव विभाग जिथून गोगावलेंना आघाडी मिळाली त्या विभागात तटकरे कुटुंबाने कुरघोडी करायला सुरुवात केली. या सर्वांचं कारण एकच आहे, भरतशेठ गोगावले यांच्यामुळे आदिती तटकरे यांचं पालकमंत्रीपद एका रात्रीत गेलं होतं. हा वचपा घेण्यासाठी सुनील तटकरे पुन्हा एकदा सक्रिय झालेत असं म्हटलं जात आहे. इतकंच नाही तर तटकरे यांनी याआधी रायगडमधील अनेक नेत्यांना पाणी पाजल्याची चर्चा रायगडात होते. यामध्ये माजी आमदार माणिकराव जगताप असोत, महेंद्र थोरवे, महेंद्र दळवी, जयंत पाटील असोत किंवा खुद्द माजी मुख्यमंत्री दिवंगत नेते बॅरिस्टर अंतुले यांचा विषय असो, तटकरे यांच्यावर पाठीत खंजीर खुपसण्याचे आरोप हे वेळोवेळी केले गेले. मात्र भरतशेठ गोगावले हे काही साधे नेते नाहीत. रांगडे, अनुभवी आणि थेट लोकांच्या सुखदुःखात सहभागी होणारे नेते म्हणजे भरतशेठ गोगावले. पिंपळवाडी गावात बिनविरोध सरपंच झाले, मग पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि आता मंत्रिपदापर्यंतचा त्यांचा प्रवास स्वतःच्या ताकदीवर झालाय. आज महाड मतदारसंघातच नव्हे तर रायगड जिल्ह्यात प्रत्येक तालुक्यात गोगावलेंच्या कट्टर समर्थक तयार झालेला आहेत. तटकरे यांनी एक डाव टाकला, स्नेहल जगताप यांना पक्षात घेतलं तर त्याला उत्तर मिळालं. गोगावलेंनी आदिती तटकरे यांचे विरोधक अनिल नवगणे यांना पक्षात घेतलं. हे म्हणजे जशास तसे उत्तरच. आणखी एक धक्का, तटकरे यांनी शिवसेनेचे राजू साबळे यांना राष्ट्रवादीत घेतलं. आता गोगावले देखील तटकरे कुटुंबावर मोठा राजकीय बॉम्ब फोडणार असल्याची चर्चा जोरदार होत आहे. मंडळी, हे दोन्ही नेते साम दाम दंड भेद या सगळ्या क्लुप्त्या वापरणार यात मात्र काही शंका नाही. तटकरे यांनी भल्या भल्यांना पाणी पाजले, पण भरतशेठ गोगावले हे काही सहज पाजले जाणार नाहीत, कारण त्यांचा इतिहास हा संघर्षमय आहे आणि आज ते रायगडमध्ये मीच बॉस असल्याचा दावा करतायत. तटकरे म्हणतात मीच बॉस, गोगावले दाखवून देता येत नाही मीच बॉस.
आता येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि विधानसभेच्या निवडणुकांमध्ये रायगडचा खरा बॉस कोण हे ठरणार आहे. पण तटकरे खरंच धोकेबाज आहेत का, हे सांगायला आज रायगडमधल्या अनेक नेत्यांनी हात देऊन टाकले आहे. आता निर्णय तुमच्या हातात आहे, कारण तुम्ही रायगडकर, तुम्हीच खरे निर्णायक. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या स्वराज लाईव्ह ह्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.